स्टॉलवर नोंदणी होईल.
मॅडम तुम्ही समोर
नोंदणी करा समोर.
पंधराशे पंधरा जण आणले असते आपण इथं.
हा, ते मुलं दाखल
त्यांना कल्पना नाही दाखलपत्र सर्व आणले असते.
नाही, पण तुमच्या शाळेचा घ्या.
पुढच्या स्टॉलवर
ते कार्ड घेऊन जायचं.
कार्ड हातात द्यायचं. चालतं. हा दुसरा स्टॉल आहे शारीरिक विकास. तुम्ही त्यांना आता विचारायचं की अं, उड्या मारून दाखव, टाळ्या वाजून.
तुला उड्या मारता
दोरीच्या
यायचं नाही.
उड्या मार कल्याणी, उड्या मार.
एक उडी मार, एक एक वाजव, एक टाळी वाजव. हा, बस बस, बरोबर आहे. रिंग फेक फेकायला सांगायचं.
सामाजिक
हिरवा.
वाचून नाही.
एक रिंग फेकायला होती.
एक रिंग फेकून.
फेक आणि झेल पण. हा, वा वा, मस्त, छान छान. आता पुढं कार्ड कार्ड द्या. फरक ओळखणे, फळे, पक्षी, हा ते समजेल. जोड्या लावणे.
लहान मोठासाठी.
लहान मोठा.
मोठा कोणता आहे सांग.
ते कार्ड
लहान कोणतं आहे, मोठं कोणतं आहे?
चालतं चालतं. आणि अ, सामाजिक आणि भावनिक विकास. आपल्या परिवारातील सदस्यांची नावं सांगा.
तुझं नाव सांग बाळा.
निघाला.
तुझ्या आईचं नाव काय आहे?
बरोबर, ठीक आहे.
तुला बहीण आहे का?
निजामपूरच्या जिल्हा.
तिचं नाव काय आहे? भाऊ आहे का भाऊ?
बरं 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 मग काय पाहायचं काम नाही.
त्या मुद्द्यावर राईट राईट मार्क करा.
गरज आहे का नाही?
चित्र पाहून वर्णन, गोष्ट सांगणे.
हा दुसरा मेळावा आहे याच्यावर चित्र पाहून मला चित्र एखादं दाखवायचं.
कसं आहे?
ठीक आहे, चित्र घ्या.
चित्र ओळखायचं.
त्या टिक मार्क करा. गणनपूर्व तयारी. हा, कमी जास्त ओळखणे. आकार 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 म्हणतो ना, आकार.
कमी जास्त लहान.
आकार आकार, चौकोन चौकोन.
कुठे आहे? आता मला सांग, यातले कोणते मणी जास्त आहे? हे जास्त आहे, ते जास्त आहे, हे जास्त आहे. शाबास. हुशार आहे पोरगी. यातलं कोणतं जास्त वाटतं तुला? गठ्ठा मोठा वाटतं? हा मोठा आहे ना?
टिक मार्क.
ते टिक मार्क करून द्या त्या वस्तू ओळखणे.
तुला मोजता येते ते? मोजभर किती मणी?
मोजून दाखव.
शाबास.
छान छान. पुढं आता तुमचं मार्गदर्शन आहे.
हे पाय, पुस्तक आहे. हा, हे पुस्तक तुला देणार आहे आम्ही. हा, याच्यात पा काय करायचं?
नाही नाही, तुम्ही काय काय इकडे तिथे सांगायचं यांना पालकांना कसं आहे काय नाही, मारलंय उलट.
हे पा, हे शरीर आहे आपलं, याचे सगळे नावं दिलेले आहेत. हा, याचे जोडा लावून दिलेले आहेत. हे पाहायच्या, वाचायच्या, आई आईला विचारायचं. हे कलर कोणता आहे सांग बरं. हां, हा कोणता आहे? पांढरा. हां, हे सगळे कलर आहे. हा, पुन्हा हे पहा, हे गोल आकाराच्या वस्तू आहे, हे त्रिकोणी आकाराच्या वस्तू आहे, चौकोनी आकाराच्या आहे. हां, अशा आपल्या घरात कोणकोणत्या वस्तू आहे त्या पाहायच्या. हा, हे इथे ऋतूंची माहिती दिली आहे. हा, आपण उन्हाळ्यात कसे कपडे घालतो, काय काय वापरतो, पावसाळ्यात कोणते ड्रेस घालतो, छत्री वापरतो की नाही आपण. हां, हे हिवाळ्यात काय करतो. पुन्हा हे वार, सोमवार, मंगळवार है ना, सात वारांची माहिती. हे कोणतं फळ आहे सांग बरं? चिकू. हे काय? हे काय? केळी. केळी. हे काय? भेंडी. Very good.
Photo पण घ्या काढा.
आता बघ हे.